सण आला आनंदाचा, माझ्या सर्जा राजाचा, ऋण त्याचं माझ्या भाळी, सण गावच्या मातीचा. नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात प्रत्येक सणाचे एक विशेष महत्त्व आहे. बैलपोळा हा महाराष्ट्रातील एक प्रमुख सण आहे, जो श्रावण महिन्यातील पिठोरी अमावास्येला साजरा केला जातो. यंदा दोन सप्टेंबरला बैलपोळा साजरा करण्यात येणार आहे. आज या सणाची पूर्ण माहिती करून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आपल्याकडे या सणाला बैलपोळा म्हणतात, तसेच या सणाला महाराष्ट्र बेंदूर किंवा महाराष्ट्रीय बेंदूर असेही म्हटले जाते. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील काही जिल्ह्यांमध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. बेंदूर आणि पोळा हा सण साजरा करण्याची पद्धत बहुतांशपणे सारखीच आहे. हा सण शेतकरी आणि बैलांच्या अतूट नातेसंबंधाचे प्रतीक आहे व त्यांच्या कष्टाचे आणि समर्पणाचे ऋण मानण्यासाठी साजरा केला जातो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने बैलपोळ्याला विशेष महत्त्व आहे. बैल हे वर्षभर शेतात राबतात. शेतकऱ्यांना बैलांची साथ असते, म्हणून बैलाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं. बैलपोळा हा बैलांच्या सन्मानाचा सण आहे. महाराष्ट्राच्या काही भागात हा सण दोन दिवस साजरा केला जातो. बैलपोळा म्हणजेच पहिल्या दिवसाला मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवसाला लहान मुले लाकडाचे नंदी बैल सजवितात, याला ताना पोळा म्हणून साजरा केला जातो. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा असतो. आधुनिक अवजारे आली तरी आजही शेती मोठ्या प्रमाणात बैलांवर अवलंबून आहे. म्हणून एक दिवस ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करून त्यांचे कौतुक करतात. या दिवशी बैलांची पूजा केली जाते, त्यांची मिरवणूक काढली जाते. शहरी भागात महिला मातीच्या बैलांची पूजा करून पूजा करतात. या दिवशी गोडधोड नैवेद्य दाखवला जातो. बैलांसाठी खास ठोंबरा, पुरणपोळी, कढी यासारखे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. पोळा हा सण विशेषतः विदर्भात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगण सीमा भागातही हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांसोबतच सरत्या श्रावणात दर्श अमावास्येला हा पोळा सण साजरा केला जातो. हे सर्व सण कसे साजरे करतात त्याची माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. त्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की मिळतील. नक्की ह्या सणांची माहिती घ्या. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना अवतन देण्यात येते. ओढा व नदीवर नेऊन त्यांना अंघोळ घालतात. या दिवशी बैलांच्या खांद्याला हळद व तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेले झूल, सर्व अंगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगरूंच्या माळा, नवी वेसन, नवा कासरा, पायात चांदीचे तोडे घालतात, गोड पुरणपोळी व सुग्रास अन्नाचा नैवेद्य दाखवतात. आता आपण जाणून घेऊया बैलपोळ्याची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू हे कृष्णाच्या अवतारात धर्तीवर अवतरले होते. तेव्हापासूनच कृष्णाचे मामा कंसाने कृष्णाचे प्राण घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. एकदा कंसाने कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाचा राक्षस पाठवला होता. तेव्हा कृष्णाने त्याचा वध केला. तो दिवस श्रावण अमावास्येचा होता. या दिवशी पोळा सण साजरा करण्यात येतो. अमावास्येच्या आदल्या दिवशी बैलाला बांधलेली दोरी म्हणजेच वेसन काढून बैल यांच्या अंगाला हळदीचे पेस्ट व तेल लावले जाते. शेतकऱ्यांकडून बैलांची विशेष काळजी घेतली जाते. काही लोक त्या दिवशी दोरी किंवा वेसन बदलून ताजे करतात. बैल सजवतात, नंतर त्यांची मिरवणूक काढली जाते. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यांमधल्या प्रत्येक घराला आंब्यांच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातील सर्व बैल जोड्या वाजंत्री, सनई, ढोल ताशे वाजवत एकत्र आणले जातात. अनेक गावांमध्ये पोळ्याला शर्यतींचे आयोजन करण्यात येते. ज्या शेतकऱ्याचा बैल पोळा फोडेल म्हणजेच शर्यत जिंकेल त्या बैलाच्या अंगावर ग्रामपंचायतीतर्फे झूल टाकली जाते व शेतकऱ्याच्या डोक्यावर फेटा बांधून त्याचा सन्मान केला जातो. तर मंडळी, तुम्ही हा सण अनुभवला आहे का? तुमच्या गावात बैलपोळा कसा साजरा करतात? मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.